दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभेचे उमेदवार परशुराम तुकाराम माळी यांचे फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र. विधानसभेची निवडणूक लढवीत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांच्यावर दाखल असणाऱ्या फौजदारी खटल्याच्या प्रकरणाबाबतच्या घोषणापत्रास उमेदवाराने तसेच संबंधित राजकीय पक्षाने उमेदवाराच्या पूर्ववृत्ताबद्दल उमेदवार निवडणूक लढवीत असणाऱ्या परिसरात प्रसिद्धी माध्यमाद्वारे व्यापक प्रसिद्धी द्यावी असा राज्य निवडणूक आयोगाचा आदेश आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकरी संघटना व राष्ट्रीय मराठा पक्ष पुरस्कृत अपक्ष उमेदवार श्री परशुराम तुकाराम माळी यांनी बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी Advance खबर या इलेक्ट्रॉनिक प्रसिद्ध माध्यमाद्वारे आपणावरती असणाऱ्या फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र प्रकाशित केले आहे.